ऑपरेशन प्रहार अंतर्गत अकोला जिल्ह्यात अवैध धंदे समूळ नष्ट करण्यासाठी स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने बार्शीटाकळी हद्दीत ग्राम तिवसा येथे धडक छापे टाकले. या कारवाईत एकूण 305 लिटर अवैध गावठी दारू जप्त करून नष्ट करण्यात आली असून त्याची किंमत 48,250 रुपये इतकी आहे. पंचासमक्ष रेड दरम्यान आरोपी लक्ष्मण काशीराम घासले, वय 74, यांच्या ताब्यातून 255 लिटर मोहमा व 5 लिटर दारू असा एकूण 38,250 रुपये मूल्याचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. तसेच आरोपी धनसिंग अमरसिंग राठोड, वय 73, यांच्या ताब्यातून 45 लिटर दारू जप्त करण्यात आली, ज्याची किंमत 9,000 रुपये आहे. दोन्ही आरोपींविरुद्ध पोलीस स्टेशन बार्शीटाकळी येथे कलम 65 ई दारूबंदी कायद्यान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. ही कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक, माननीय अपर पोलीस अधीक्षक श्री अभय डोंगरे व पोलीस निरीक्षक श्री शंकर शेळके यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक पोलीस कर्मचारी यांनी यशस्वीरित्या पार पाडली.